वाशिम जिल्ह्यातील रहिवासी असलेला युवक दिनांक 26 सप्टेंबर रोजी नेट सेटच्या परीक्षेसाठी अमरावती येथे जात असताना कारंजा अमरावती मार्गावर वालई फाट्यानजीक युवकाच्या मोटरसायकलचा अपघात झाला. अपघाताची माहिती सासचे श्याम सवई यांना मिळताच त्यांनी 108 नंबरची रुग्णवाहिका घटनास्थळी पाठविली व युवकाला कारंजा येथील उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले. अपघातग्रस्त युवक हा गंभीररित्या जखमी नसल्यामुळे झालेल्या अपघाताची दखल घेऊन उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पाटील यांच्या आदेशावरून कारंजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आधारसिंह सोनोने यांनी पोलीस कर्मचारी सूरज खडके व रोहन तायडे यांना पोलीस स्टेशन कारंजा शहराच्या सरकारी गाडीमधून ताबडतोब अमरावती येथील परीक्षा केंद्रावर पाठवण्याची व्यवस्था केली व सदर युवक परीक्षेच्या वेळेवर अमरावती येथे पोहोचला असून युवकाने कारंजा पोलिसांचे आभार मानले आहे. कारंजा लाड येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.